7 नोव्हेंबर विद्यार्थी दिन. विद्यार्थी दिनाच्या निमित्ताने ऐकूयात लातूर येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य Dr.Shrikant Gaikwad यांचे विचार.
मी प्राचार्य Dr.Shrikant Gaikwad. 7 November हा दिवस आपल्यासाठी विद्यार्थी दिनाचे औचित्य घेऊन आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शालेय जीवनाची आठवण करून देणारा हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या स्थितीत जगावे लागत होते ती परिस्थिती खूपच कठीण आणि प्रतिकूल स्वरूपाची होती. त्या काळी जातीय भेदभाव आणि सामाजिक अन्यायामुळे अनेक मुलांना शिक्षण मिळणे कठीण बनत होते. अशा स्थितीत त्यांनी अनेक अडथळ्यावर मात करून शाळेत प्रवेश घेतला. ही एक धैर्यपूर्ण आणि प्रेरणादायी स्वरूपाची घटना होती. 7 नोव्हेंबर रोजी त्यांनी साताऱ्यातील गव्हर्नमेंट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रवेश घेतला. आज या शाळेचे नाव प्रतापसिंह हायस्कूल असे आहे. शालेय रजिस्टरमध्ये त्यांच्या प्रवेशाची नोंद क्रमांक 1914 नुसार करण्यात आली आहे. त्यांचे नाव भिवा रामजी आंबेडकर म्हणून नोंदवले गेले आहे. ही नोंद आजही शाळेने जपून ठेवली आहे. कल्पना करा मित्रांनो, या लहान मुलाला अनेक भेदभावाला सामोरे जावे लागत होते, तरीही तो धैर्याने शाळेत प्रवेशित होतो आणि शिक्षण घेण्याला सुरुवात करतो. यामधून एक बोलका सूचक असा संदेश आपल्याला घेता येतो. त्यांच्या हातातील पुस्तक हे समानता, स्वाभिमान आणि न्यायासाठीच्या लढ्याचे प्रतीक होते. या प्रवेशाने फक्त त्यांचे वैयक्तिक जीवन बदलले नाही, तर संपूर्ण समाजासाठी तो एक महत्त्वपूर्ण असा संदेश होता. शिक्षणामुळे आपण आपले हक्क प्रस्थापित करू शकतो आणि समाज बदलू शकतो, हे त्यांनी त्यांच्या विचारकार्यातून लक्षात आणून दिले आहे. शाळेत प्रवेश घेतल्यानंतर बाबासाहेबांनी अत्यंत चिकाटीने अभ्यास केला. इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास यासारख्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवले. त्याद्वारे त्यांनी दाखवून दिले की परिस्थिती कितीही कठीण असली तरी धैर्य आणि चिकाटी असल्यास कोणत्याही अडचणीवर मात करता येते. त्यांच्या या संघर्षाने सिद्ध केले की शिक्षण हे ज्ञान मिळवण्याचे साधन तर आहेच, परंतु त्याचबरोबर त्यामुळे माणसाचा आत्मविश्वास वाढतो. व्यक्ती व समाजामध्ये सुधारणा, बदल, प्रगती घडवून आणता येते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांच्या शालेय प्रवेशाचे महत्त्व त्यांच्या शिक्षणापुरते मर्यादित नाही. त्यांनी शिक्षणाचा उपयोग समाज सुधारणा, समानता, न्याय आणि बंधुत्वासाठी केला. नंतर त्यांनी कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स सारख्या नामांकित संस्थांमध्ये शिक्षण घेतले. त्यांच्या शिक्षणाचा उपयोग व्यक्तिगत उन्नतीसाठी, फक्त स्वतःसाठी नव्हे तर समाजाच्या प्रगतीसाठी आणि लोकांच्या हक्कासाठी झाला. या ऐतिहासिक घटनेचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 2027 रोजी 27 मध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचा. हा निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शालेय प्रवेशाच्या ऐतिहासिक घटनेला सन्मान देणारा ठरला. मित्रांनो, या दिवसाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. निबंध लेखन, वक्तृत्व स्पर्धा, शालेय कार्यक्रम, कविता वाचन यासारख्या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण केली जाते. यामुळे विद्यार्थी केवळ शालेय ज्ञान घेण्यापुरता मर्यादित राहत नाही, तर त्याद्वारे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास घडून येतो. आजचा दिवस आपल्याला फक्त शालेय प्रवेशाची आठवण करून देत नाही, तर संघर्षातून शिकण्याचे, धैर्य टिकवण्याचे आणि शिक्षणाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून आदर्श घेण्याचे महत्त्वही अधोरेखित करतो. त्यांच्या शालेय प्रवेशामुळे म्हणजे समानतेसाठी, स्वाभिमानासाठी, न्यायासाठी त्यांनी कार्य केले, ते अत्यंत प्रेरणादायी स्वरूपाचे ठरते. शिक्षणाचा उपयोग फक्त परीक्षेत यश मिळवण्यासाठी करणे पुरेसे नाही. महत्त्वाचे हे आहे की आपण शिक्षणाचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी केला पाहिजे. त्यांनी त्यांच्या जीवनातून हा आदर्श घालवून दिला आहे. मित्रांनो, आपण आजच्या या विद्यार्थी दिनी काही गोष्टी लक्षात ठेवूया. धैर्य आणि चिकाटीने प्रत्येक अडचणीचा सामना करा. शिक्षणाचा उपयोग ज्ञान मिळवण्यासाठी, व्यक्तिगत विकासासाठी, त्याचबरोबर समाजाच्या उन्नतीसाठी करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे. संघर्षातून शिकत राहा आणि विकास करत राहा. या विद्यार्थी दिनी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदर्शातून प्रेरणा घेऊया. त्यांच्या शालेय प्रवेशाच्या संघर्षाने दाखवले आहे की प्रत्येक विद्यार्थी हातात एक प्रकारची शक्ती घेऊन जन्मास येतो. ती शक्ती म्हणजे स्वतःला घडवण्याची आणि समाजाला सुधारण्याची. चला तर मग आजचा दिवस केवळ साजरा न करता शिक्षणाचा दीप पेटवूया, धैर्याने प्रत्येक अडचणीवर मात करूया आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणूया, हा निर्धार व्यक्त करून मी माझ्या बोलक्या शब्दांना येथे पूर्णविराम देतो.